विश्व हिंदू परिषदेचे विशेष संपर्क प्रमुख, आयामाचे विभाग प्रमुख तथा निसर्गसृष्टी गोपालन संस्थेचे खजिनदार गजेंद्र सोनवणे यांचा जन्मदिवस हिंदू संस्कृतीप्रमाणे साजरा करण्यात आला आहे. तसेच दिल्ली गेट येथील कुबेर गणेश मंदिरात महाआरती करण्यात आली. याप्रसंगी विश्व हिंदू परिषदेचे अध्यक्ष ॲडव्होकेट जय भोसले, जिल्हा प्रसिद्ध प्रमुख अमोल भांबरकर, महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभेचे नाशिक विभागीय कार्याध्यक्ष हरिभाऊ डोळसे, निसर्गसृष्टी गोपालन संस्थेचे उपाध्यक्ष विश्वास बेरड, अखिल भारतीय किसान संघाचे जिल्हा मंत्री निलेश चिपाडे, सुरेंद्र सोनवणे, राजेंद्र चुंबळकर, सागर सब्बन, नरेंद्र सोनवणे, भारत थोरात, राजेंद्र चुंबळकर, चौपाटी कारंजा मित्रमंडळाचे अध्यक्ष महेश कुलकर्णी, उपाध्यक्ष सुजित भळगट, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट पराग देशमुख, अरविंद मुंडगेल, तेजस वैद्य, पुरुषोत्तम बुरसे, रामदास शेवाळे, संजय मुळे, राहुल देवकर आदींसह मान्यवर उपस्थित होते. विश्व हिंदू परिषदेचे विशेष संपर्क प्रमुख, आयामाचे प्रमुख गजेंद्र सोनवणे यांना सामाजिक, राजकीय, धार्मिक, शैक्षणिक, सांस्कृतिक सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी जन्मदिनाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच स्वकुळ साळी हितसंवर्धक मंडळाचे विश्वस्त प्रमुख अरविंद धिरडे, संजय सांगावकर, विक्रम पाठक, सचिन मडके, जितेंद्र लांडगे, मानकर, संजय दळवी, बाळासाहेब भुजबळ, संतोष गेन्नाप्पा, माजी नगरसेवक गणेश कवडे, अजय चितळे, किशोर डागवाले, गणेश दाणे, निसारभाई, सुधाकर दळवी, महेश सावगावकर, रामभाऊ जनकल्याण परिवार आदींनी शुभेच्छा दिल्या.
गजेंद्रजी सोनवणे आयामाचे प्रमुख, विश्व हिंदू परिषदेचे, यांचा आज जन्मदिवस होत आहे. त्यांचा आज जन्मदिवस श्री कुबेर गणपती चरणी आम्ही मोठ्या आनंदाने साजरा केला आहे. जन्मदिवस हा आरती करून आणि भावनेने करून आम्ही जन्मदिवस साजरा केला आहे. कुठे केक कापला नाही, कुठेही आम्ही फटाके वाजवले, कुठेही आम्ही हे नाही केलं आणि धार्मिक पद्धतीने आणि परंपरेनुसार आम्ही पूजा पाठ करून, आरती करून आम्ही त्यांचा जन्मदिवस अगदी आनंदाने, उत्साहाने साजरा केला आहे. त्यांचं भावी आयुष्य सुख समृद्धीचं भरभराटीचं जावं असं आम्ही श्री कुबेर गणपती चरणी आम्ही प्रार्थना करतो. आमचे सर्वजण मित्र कंपनी आणि सर्व देशासाठी आम्ही सर्व हिंदू प-, प-, परिवार आम्ही जागृत करतो, समाज सेवा करतो, हीच त्यांना शुभ कामना व्यक्त करतो. ओम शा जय श्रीराम.
हिंदू संस्कृतीप्रमाणे आज त्यांनी जो वाढदिवस साजरा केला हा सर्व वाढदिवस साजरा करण्यासाठी एक आदर्श आहे. आरती करून कुबेर गणपतीची आरती करून आज त्यांनी वाढदिवस साजरा केला हा सर्वांसाठीच एक नवीन पायंडा पाडल्यासारखा होईल. चौपाटी कारंजा मित्रमंडळाच्या वतीनं गजेंद्र सोनवणे यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ महाराजांना अशी विनंती करतो की गजेंद्र सोनवणे यांच्याकडून देव, देश आणि धर्माची सेवा घडू, तसेच आपण करत असलेल्या क्षेत्रामध्ये आपली उत्तरोत्तर प्रगती हो, हीच श्री कुबेर गणेश चरणी प्रार्थना. जय श्रीराम.
देव देश धर्माचं कार्य वर्षानुवर्ष त्यांचं चालू आहे. आज विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून आज जिल्ह्यामध्ये त्यांच्याकडे विश्व विशेष संपर्क अभियानाची जबाबदारी आहे. विशेष संपर्क हा विभाग ते सांभाळतात. त्याच्यातून देव देश धर्माची येणाऱ्या काळात अशीच सेवा करत राहू. आम्हालाही त्यांचं मार्गदर्शन वेळोवेळी लागतंय आणि येणाऱ्या काळात निश्चितपणे लाभणार आहे. आणि आम्ही अशीच उत्तरोत्तर हिंदू समाजात संघटन करून राष्ट्र परम वैभवाला नेण्याचं स्वप्न याही यांची देवी बघणार आहोत. त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा, त्यांना दीर्घ आयुष्य लाभो. जय श्रीराम.
आमचे मार्गदर्शक विश्व हिंदू परिषदेचे विशेष संपर्क प्रमुख आय आयामाचे गजेंद्रजी सोनवणे यांच्या जन्मदिनानिमित्त आज हिंदू संस्कृतीप्रमाणे सालाबादप्रमाणे त्यांचा जन्मदिवस साजरा करण्यात आला आणि त्यांच्या जन्मदिवसानिमित्त निसर्गसृष्टी गोपालन संस्थेत चारा वाटप करण्यात आला. तसेच दरवर्षी रक्तदान शिबिरे, वृक्षारोपण असे अनेक सामाजिक उपक्रम गजेंद्रजी सोनवणे यांच्या वाढदिवसानिमित्त साजरे करण्यात येतात. तसेच देव, देश आणि धर्मासाठी ते दरवर्षी नवीन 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 उपक्रम मंदिरासाठी असो, तसेच वेगवेगळे धार्मिक कार्यक्रम असो, यामध्ये ते पुढाकार घेत असतात आणि आम्हाला मार्गदर्शन करत असतात. त्यांना जन्मदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. जय श्रीराम.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, नगर.